नमस्कार, मी Vijaya Waman. अटीतटीच्या लढतीमध्ये असणाऱ्या मतदारसंघांमध्येच नगर दक्षिणचा मतदारसंघ होता. शेवटपर्यंत या ठिकाणी कोण पुढे आणि कोण मागे हे कळत नव्हतं. अशातच निलेश लंके यांनी 6,24,797 इतकी मते घेतली, तर सुजय विखे पाटील यांनी 5,95,868 मतं घेतली. 28,929 मतांनी भाजपचे उमेदवार सुजय विखे पाटील यांचा पराभव झाला. आता पाहूयात विखेंचा पराभव झाला ते 5 मुद्दे कोणते. 1, नगर जिल्ह्यात विखे पाणी आणू शकले नाही. 2, सरकारने कांद्याची निर्यात बंदी लवकर उठवली नाही. 3, बेरोजगारीचा प्रश्न आश्वासन देऊन सुद्धा विखे सोडवू शकले नाही. 4, सर्वसामान्य माणसांसाठी उपलब्ध नसलेला खासदार म्हणून झालेला प्रचार. आणि 5, 2019 ला पाडलेल्या नेत्यांनी विखेंशी घेतलेला बदला. नेमकं घडलंय का? सुजय विखे पाटील यांचा पराभव का झाला यापेक्षा निलेश लंके यांचा विजय का झाला आणि कसा झाला हे समजून घेणं गरजेचं आहे. संगमनेरमधून बाळासाहेब थोरात यांची यंत्रणा आणि कोपरगावचे भाजपचे विवेक कोल्हे यांची यंत्रणा नगर दक्षिणमध्ये ऍक्टिव्ह होती. बाळासाहेब थोरात यांचं ठीक, पण विवेक कोल्हे ज्यांच्या आई स्नेहलता कोल्हे या भाजपच्या तिकिटावरती आमदार राहिलेल्या आहेत, त्यांनी निलेश लंके यांना मदत कशी केली आणि का केली हा प्रश्न होता. या प्रश्नाचं उत्तर होतं 2019 ला विखेंनी घडवून आणलेला स्नेहलता कोल्हे यांचा पराभव. पराभवाची सल मनात होती आणि त्याचा बदला दक्षिणेत घेण्यासाठी कोल्हेंची यंत्रणा ही दक्षिणेमध्ये ऍक्टिव्ह झालेली होती. विखेंचा एक हाती बुरुज ढासळायला सुरुवात ही उत्तरेतूनच झाली होती आणि तेव्हाच निलेश लंके उत्तरेमध्ये ऍक्टिव्ह झालेले होते. निमित्त होतं गणेश कारखान्याच्या निवडणुकीचं. इथे विखेंविरोधात Vivek Kolhe plus Balasaheb Thorat plus Nilesh Lanke अशी एकी झाली होती आणि ही झालेली एकी आणि तसेच शेवटी जो रिझल्ट आला त्यामध्ये गणेश कारखाना हा विखेंच्या हातून निसटला आणि थोरात प्लस कोल्हेंच्या ताब्यात आला. आता फक्त थोरात आणि कोल्हे लंकेंसाठी कसे फायद्याचे ठरले तर त्याचं उत्तर होतं पैसा. पैसा असल्याशिवाय विखेंच्या विरोधात मैदानात उभं राहणं अशक्य होतं आणि त्यासाठी कोल्हे आणि थोरात यांनी ताकद दिली अशी चर्चा. आता लंकेंना लीड कमी पडेल असं ठिकाण होतं नगर शहर, जिथे संग्राम जगतापांचा ताबा होता. जगताप यांनी शेवटपर्यंत उघड असा प्रचार विखेंच्या बाजूने केला नाही आणि म्हणून शेवटच्या टप्प्यात लंकेंकडे जी आहे ती मतं शहराची वळली. शशिकांत गाडे, दादाभाऊ कळमकर, किरण काळे, अभिषेक कळमकर आणि भाजपाचे राम शिंदे यांनीही लंकेंच्या बाजूने ताकद दिल्याचं बोललं जातंय. 2019 ला विखेंनी पाडला असा आरोप झालेल्या नेत्यांमध्ये अनिल भैया राठोड, विजयराव आवटे आणि या पलीकडे जाऊन सुद्धा आणखी बरीचशी नेते जी होती त्यामध्ये स्नेहलता कोल्हे सुद्धा होते, शिवाजीराव कर्डिले सुद्धा होते, राम शिंदे सुद्धा होते. या सगळ्यांनाच आपल्या पराभवाचा वचपा काढायचा होता आणि त्यासाठी हीच ती वेळ हे ओळखून विखेंवरती यांनी डाव केला. त्यातील अनिल भैया राठोड सोडले तर उर्वरित 4 जणांनीच विखेंवरती डाव केल्याच्या चर्चा आता नगर दक्षिणेमध्ये सुरू झाल्यात. यामध्ये शिवाजी कर्डिले हे काही प्रमाणावरती विखेंच्या बाजूने ऍक्टिव्ह दिसले, पण कर्जत जामखेडमधून विखेंना फटका बसला. एकतर तो रोहित पवारांमुळे बसला की राम शिंदेमुळे बसला अशी चर्चा सुरू होती. ज्यावेळी आम्ही ग्राउंडवर फिरत होतो त्यावेळी कर्जत जामखेडमध्ये सुद्धा तुतारीचाच आवाज होता. कर्जत जामखेड झालं, शेवगाव झालं, पाथर्डी झालं, या ठिकाणी लंकेंच्या बाजूने कल होता. परंतु कर्जत जामखेडमध्ये राम शिंदेंनी ठरवलं असतं तर वातावरण फिरवता आलं असतं, परंतु लंके प्लस राम शिंदे यांची छुपी युती ही कुणापासूनही झाकलेली नव्हती. एकंदरीत यांच्या आघाडी युती होण्या अगोदर राम शिंदे आणि निलेश लंके हे एकमेकांच्या चांगल्या संपर्कामध्ये होते. एवढंच काय तर राम शिंदे यांनी निलेश लंकेंच्या गाडीचं सारथ्य केलं होतं. बऱ्याचशा गोष्टी ज्या होत्या त्या समोर आलेल्या होत्या. मग अशामध्ये सुद्धा विखेंना नेमकी लीड कसं कमी होत गेलं हे पाहणं सुद्धा गरजेचं आहे. विखेंच्या बाजूने म्हणण्यापेक्षा विखेंच्या विरोधामध्ये कुठले मुद्दे गेले यावरती सुद्धा बोलणं गरजेचं आहे. निलेश लंके यांची जनमानसात असलेली क्रेज, भलेही त्यांनी दहावे, वर्षश्राद्ध, लग्न, एखाद्याचा भंडारा, एखाद्याचा जागरण गोंधळ 5 वर्षासाठी केलं असलं तरी सुद्धा लोकांना एवढंच वाटलं की हा व्यक्ती आपल्याला ऑल टाइम अवेलेबल होतो. आणि याच उलट विखेंच्या विरोधामध्ये प्रचार झाला की सुजय विखे पाटील यांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी 9-10 PN चे कवाड जे आहेत ते क्रॉस करावे लागतात आणि तेव्हा कुठे विखेंपर्यंत पोहोचता येतो. हा सगळ्यात मोठा मुद्दा जो होता तो विखेंना डॅमेज करणारा ठरला. दुसरा मुद्दा हा होता की फोन न उचलणं. निलेश लंकेंना कधीही फोन करा, ते कधीही एका सहज फोनमध्ये अवेलेबल होतात, परंतु तसं विखेंचं नव्हतं. ज्यावेळी आम्ही कर्जत जामखेड, पाथर्डी या वेगवेगळ्या मतदारसंघांमध्ये फिरत होतो त्यावेळी सुद्धा हेच निदर्शनात आलं की निवडणुकीच्या वेळी प्रचारासाठी जेव्हा सुजय विखे पाटील आले त्यानंतर 5 वर्षांमध्ये ते फिरकले सुद्धा नाही आणि या उलट निलेश लंके मात्र प्रत्येक गावागावामध्ये पोहोचत होते. हा एक मुद्दा जो होता तो मुद्दा विखेंना जो होता तो डॅमेज करणारा ठरला. या उलट जाऊन सुजय विखे पाटील यांनी आपल्या 5 वर्षांच्या कार्यकाळामध्ये बरीचशी विकासाची कामे केली, ज्यामध्ये प्रामुख्यानं रस्त्याचा मुद्दा असेल जो विखे पाटलांच्याच माध्यमातून सोडवला गेला. कुणी कितीही नाही म्हटलं तरी उड्डाण पुलाचं काम हे विखेंच्याच कार्यकाळामध्ये पूर्ण झालं, बायपासचं कामही त्यांच्याच कार्यकाळात पूर्ण झालं, परंतु त्यासोबतच नगर मनमाडचा रस्ता का झाला नाही हा प्रश्न सुद्धा विखेंना विचारला गेला. सर्वात महत्त्वाचा जिल्ह्यामध्ये प्रश्न होता तो म्हणजे पाण्याचा. पाण्याची भीषण टंचाई असताना सुद्धा विखेंनी कोणत्याही गावामध्ये कोणत्याही तालुक्यामध्ये ते पाणी आणू शकले नाही, जे की 2019 मध्ये त्यांचे प्रचाराचे मुद्दे होते. एकतर मी पाणी घेऊन येईल, नाहीतर मग मी पुन्हा 2024 ला उमेदवारीचा फॉर्म भरणार नाही, अशी बरीचशी मुद्दे जी होती ते विखेंना डॅमेज करत होती. तर लंकेंना ताकद देणारी मुद्दे हेच होती की गोरगरिबांचा कैवारी, मी तुमच्यातीलच एक आहे, हे परसेप्शन सेट करण्यामध्ये लंके यशस्वी ठरले आणि त्यामुळेच निलेश लंके यांनी आघाडी घेतली. या पलीकडे जाऊन या नगर दक्षिणचा इतिहास म्हणा किंवा नगर जिल्ह्याचा इतिहास जर बघितला तर विखे विरुद्ध पवार असाच राहिलेला आहे. नगर जिल्ह्यामध्ये निलेश लंकेंरूपी जरी विखेंचा पराभव झाला असला तरी या ठिकाणी पवार विरुद्ध विखे आणि यामध्ये पवार जिंकलेत असं परसेप्शन सेट करण्यामध्ये सुद्धा शरद पवार यशस्वी ठरलेत. बरं, आता एकंदरीत जर बघितलं तर संगमनेरची यंत्रणा नगर दक्षिणमध्ये ऍक्टिव्ह झाली आणि कुठे कसा नेम लावायचा हे बाळासाहेब थोरातांनीच इकडून मार्गदर्शन केल्यामुळे पुढचे जे होते ते प्यादे उडवले जाऊ शकले असं बोललं जातंय. त्यामुळे आता विखे आणि थोरात हे संबंध ताणले जाणार आहेत आणि याचेच परिणाम पुढच्या काही काळांमध्ये नगर जिल्ह्याला भोगावे लागतील अशाही चर्चा आहेत. बाकी नगरकरांनो, तुम्हाला काय वाटतं? खासदार म्हणून निलेश लंके हे त्यांची 5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये जी आश्वासनं त्यांनी दिलीत ते ते पूर्ण करू शकतील का? कमेंट जरूर करा आणि अशाच व्हिडिओसाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र पब्लिक.